नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता जाहीर, या दिवशी जमा होणार दोन हजार रुपये. यादी त्वरित पहा. महाराष्ट्र शासनाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता हा वितरित करण्यात आला आहे. त्यामध्ये राज्यातील तब्बल शहाऐंशी लाख शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत दोन हजार रुपयांचा पहिला हप्ता हा भेटलेला आहे. आता शेतकरी दुसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असल्याचे आपणास दिसून येत आहे. पण आता शेतकऱ्यांना वाट पाहण्याची गरज नाही, कारण राज्य शासनाने नमो शेतकरी योजनेचा दुसऱ्या हप्त्याची तारीख फिक्स केली आहे. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य भेटावे याकरता ही योजना सुरू करण्यात आली आहे. ही योजना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत चालवण्यात येते. या दोन्ही योजनेद्वारे शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपये दिले जातात. राज्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे. त्यामध्ये या योजनेचा दुसरा हप्ता देखील शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचा दुसऱ्या हप्त्याची तारीख ही राज्य शासनाने जाहीर केली आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत तब्बल शहाऐंशी लाख साठ हजार शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत आणि उर्वरित शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. नमो शेतकरी योजनेसाठी अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने केली जाते. नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता या शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे. आता शेतकरी दुसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत, पण आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा करण्याची गरज नाही. आता शेतकऱ्यांना जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता हा दिला जाईल.